Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण छोलेची अगदी चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. याआधी तुम्ही अशा पद्धतीने छोलेची भाजी कधीच केली नसेल आणि खाल्लीसुद्धा नसेल. खूप जास्त छान लागते आणि एकदा नक्कीच तुम्ही या पद्धतीने करून बघा. अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होते. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे बघा, मी रात्रभर छोले भिजत ठेवले होते. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही 5 ते 6 तास गरम पाण्यात छोले भिजत ठेवले तरीसुद्धा चालणार आहे. छोले आपल्याला आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण की छोल्यामध्ये जो उग्र वास असतो तो निघून जातो. त्यामुळे इथे बघा 2 ते 3 पाण्याने तरी आपल्याला छोले छान असे धुवून घ्यायचे आहेत. रात्रभर छोले अशा पद्धतीने भिजत घातले की ते शिजायला देखील लवकर शिजतात आणि अगदी मऊसूत असे शिजतात. तर पाहू शकता आता मी यामध्ये अर्ध ग्लास इतपत पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण कुकरला 4 ते 5 शिट्ट्या लावून छोले शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत इथे आपण कांदा चिरून घेऊया. तर 2 मीडियम आकाराचे कांदे इथे मी वापरलेले आहेत. तर ही भाजी मी 2 व्यक्तींसाठी बनवत आहे, त्यानुसार इथे मी साहित्य वापरलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी ही रेसिपी करत असाल तर त्यानुसार तुम्ही इथे साहित्य घेऊ शकता. तर आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला ओबडधोबड असे चिरून घ्यायचं आहे. जास्त देखील बारीक किंवा मोठं चिरत बसायचं नाही, कारण की हे नंतर आपल्याला वाटायचंच आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. मी कांदा चिरतीये तोपर्यंत जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा इथे मी एक मोठ्या आकाराचा लाल बघून टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो शक्यतो या भाजीसाठी छान लाल बघूनच घ्या, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो आणि ग्रेव्हीसुद्धा खायला छान लागते. तर बघा टोमॅटोसुद्धा अशा पद्धतीने चौकोनी फोडीमध्ये मी कट करून घेतलेला आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की यामध्ये आपण जो चिरून घेतलेला कांदा होता तो टाकून घेणार आहोत. आता कांदा तेलावरती आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे.
तर बघा, कांदा हलकासा इथे परतत आलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो आणि कांदा हे मऊ शिजेपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने तेलावरती परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा टोमॅटो छान मऊ शिजला जातो. यामुळे आपली ग्रेव्हीसुद्धा खूप छान होते. त्यामुळे हे स्किप करू नका. कांदा टोमॅटो अशा पद्धतीने छान शिजवून घ्या. तर पाहू शकता, कांदा टोमॅटो थोडासा मऊ झालेला आहे. आता यामध्ये मी लसूण घालून घेतलेला आहे. लसूणसुद्धा आपण यामध्ये परतून घेऊया. तर एक 2 ते 3 मिनटं आपला हा मसाला छान परतून झालेला आहे. तर बघा, छान असा मऊसूत मसाला झाला पाहिजे. आता हा मसाला आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि छान बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी बारीक पेस्ट करायची आहे, जास्त ओबडधोबड हे वाटण ठेवायचं नाही आहे. छान बारीक पेस्ट केली की आपलं जी ग्रेव्ही आहे तीसुद्धा छान होते. आता त्याच कढईमध्ये मी 2 ते 2.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि थोडंसं हिंग घालून घेतलेलं आहे. आता हे छान फुललं की यामध्ये काही सुके मसाले घालून घेतलेले आहेत. अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. याने भाजीला चव खूप छान येते. 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा इथे मी chole masala घातलेला आहे. जर तुमच्याकडे chole masala अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही गरम मसाला घातला तरीसुद्धा चालणार आहे. आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे वाटण आपण हे यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर बघा, वाटण अगदी छान फाईन पेस्ट केलेली आहे. अगदी थोडंफार पाणी टाकून वाटलं तरीसुद्धा चालणार आहे. फक्त वाटण वाटताना छान असं बारीकच वाटा. आता ही ग्रेव्ही आपण एक 3 ते 4 मिनटं तरी अशा पद्धतीने तेलावरती परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही अशा पद्धतीने जर तेलावरती तुम्ही परतली ना तर तुमच्या भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो आणि ग्रेव्ही खायलासुद्धा खूप जास्त छान लागते. तर इथे पाहू शकता, एक 2 ते 3 मिनटं तरी मी ग्रेव्ही शिजवून घेतलेली आहे. आता इथं आपले छोलेसुद्धा शिजत ठेवलेले ते सुद्धा छान शिजलेले आहेत. छोले आपल्याला छान असे मऊसूत शिजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते भाजीमध्ये खायला छान लागतात. आता यामध्ये छोले टाकून झालं की यामध्ये आपण लागणार इतपत पाणी टाकूया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही कितपत घट्ट ठेवायची आहे, कितपत पातळ ठेवायची आहे त्यानुसार इथे तुम्ही पाणी टाकून घ्या. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि भाजी पुन्हा मिक्स करून घेणार आहोत.
आता ही भाजी आपल्याला अगदी 2 ते 3 मिनटं शिजवायची आहे, कारण की आपली ग्रेव्हीसुद्धा छान आपण शिजून घेतलेली आहे आणि छोलेसुद्धा छान शिजवलेले आहेत. तर इथे बघा झाकणाला होल आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने झाकण ठेवलेलं आहे. तुम्ही जर स्टीलचं झाकण ठेवणार असेल तर थोडंफार उघडं ठेवा, म्हणजे जी तरी असते ती जाणार नाही. तर पाहू शकता 3 ते 4 मिनटानंतरनं आपली छोले छान शिजलेले आहेत. अगदी चमचमीत असा chole masala झालेला आहे. त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट तयार होते आणि अगदी कमी साहित्यामध्ये होते. आता यामध्ये भरपूर अशी आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी मिक्स करून घेणार आहोत. तर आजची ही छोले मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.